नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अखेर नमोच्या सहाव्या हप्त्याच्या वाटपाला उद्या दिनांक 26 मार्च रोजी बुधवारी दुपारी 2 वाजेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर हप्ता हा वितरित होणार असल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, उद्या पहिल्याच टप्प्यात 12 जिल्ह्यात आणि 14 बँकेमध्ये हे हप्ता जमा होणार आहे. तर हजारोच्या संख्येने शेतकरी हे वगळले सुद्धा गेलेले आहेत. तर मग शेतकरी मित्रांनो, 12 जिल्हे आणि 14 बँका कोणत्या आणि हजारोच्या संख्येने शेतकरी वगळले गेले याचे विशेष कारण म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी eKYC केलेली नाही, तसेच आपली फार्मर ID काढलेली नाही, अशा शेतकऱ्यांना आता या निधीतून वगळण्यात आलेली आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांच्या खाते क्रमांकाला आधार लिंक नसेल अशा शेतकऱ्यांना सुद्धा आता वगळण्यात आल्याची माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेली असून उद्या पहिल्याच टप्प्यातील 12 जिल्ह्यात पैसे येणारे म्हणजेच नगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया आणि हिंगोली या 12 जिल्ह्यात उद्या म्हणजेच असे 3 दिवसात 36 जिल्ह्यात नमो किसानचे 2000 रुपये वितरित केले जाणार आहे. आणि 14 बँका म्हणजेच Union Bank of India, IDBI bank, त्यानंतर सर्वात मोठी म्हणजे State Bank of India, HDFC bank, UCO bank, Post bank, Maharashtra bank, Bank of Baroda, Indian bank, Canara bank, Dena bank आणि पंजाब नॅशनल बँक यापैकी कोणत्याही बँकेला तुमचे आधार कार्ड लिंक असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत अशी माहिती समोर आलेली असून अशाच शेती निगडीत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.